मेकअपची गरज नाही अशी दैवी सौंदर्य लाभलेली ती. पाच पॉईंट चार उंची, गोरा रंग, घारे डोळे, उभा चेहरा, चाफेकळीसारखं नाक, चेहरा नेहमी प्रसन्न, आहा तिची आनंदी स्माईल. लांबसडक काळेभोर केस, तिच्याकडे एकदा बघून कोणाचं मन भरणारच नाही असं तिचं सौंदर्य. तिच्या सौंदर्याची समोरच्याला भुरळ पडणारच नाही असं होणारच नाही. दिसायला जेवढी ती आकर्षक तेवढीच निरागस. वागण्या बोलण्यात साधेपणाची छटा. साधा पंजाबी ड्रेसही तिच्या सौंदर्याला चार चांद लावून जात असे. नेहमी नाकासमोर चालायची ती. आजूबाजूच्या गोष्टींकडे जराही नजर वर करून पाहण्याचा स्वभाव नव्हता तिचा. म्हणतात ना, साधी सरळ मुलगी तसा. म्हणजेच जगाच्या छक्केपंजापासून ती अगदीच अनभिज्ञ असायची नेहमी. ती आणि तिचं छोटंसं कुटुंब एवढंच काय ते विश्व तिचं. तो दिसायला हँडसम, सहा फूट उंची, ताडमाडच गडी म्हणा. व्यायाम करून कमावलेले त्याचे पिळदार शरीर. रंगाने सावळा पण रुबाबदारपणा अगदी ठासून भरलेला. आवाजात एक जरब. समोरच्याला त्याच्या नजरेने वचक बसेल असा तो एकदम करारी. आपल्याला हवंय ते मिळवायचंच अशा स्वभावाचा तो. स्वभावात तिच्या अगदी विरुद्ध. खूपच जिद्दी स्वभाव होता त्याचा. समोरच्यावर कसं वचक गाजवायचं त्याच्याकडून शिकण्यासारखं. अलग अलग वृत्तीने बनलेल्या दुनियेत घट्ट पाय रोवून उभं राहण्याचं चांगलंच कौशल्य होतं त्याच्याकडे. दोन विरुद्ध टोकावर असलेले दोघे कधी एकत्र येतील का? ते दोघे एकत्र आले तर कसं असेल त्यांचं आयुष्य? पाहूया चला पुढे. सखी नाव तिचं. आई बाबांची खूप लाडकी, खूप जीव होता आई बाबांचा सखीवर. मोठी मुलगी होती ती त्यांची. स्वभावाने लाजरी बुजरी असली तरी अतिशय हुशार आणि गुणी आहे बरं का आपली सखी. रात्रीचं जेवण उरकल्यावर आई बोलते, सखी बाळा, राहू देत भांडी, मी घासते. तू जा आराम कर. उद्या तुला लवकर उठून इंटरव्ह्यूसाठी जायचं आहे ना, जा तू झोप आता. तसंही आज सखीचा भांडी घासण्याचा मूड नव्हताच. खूप झोप आली होती तिला. आई बोलली आणि सखीला बरंच झालं.
आई thanks. आज खरंच माझा मूड नव्हता काम करण्याचा. खूप झोप आली आहे आई मला. बोलून सखी झोपायला तिच्या रूममध्ये निघून जाते. दुसऱ्या दिवशी सखीला इंटरव्ह्यूला जायचं असतं. सकाळी लवकर आई येते सखीच्या रूममध्ये. पाहते तर सखीने चांगलंच ताणून दिलेलं असतं. झोपेत आज तिला इंटरव्ह्यूला जायचं आहे तेही विसरली असावी बहुतेक सखी. आई सखीच्या जवळ येऊन बसते. मायेने तिच्या डोक्यावरून हात फिरवत बोलते, माझं बाळ कसं झोपलंय. आईला सखीला उठवावंसं वाटत वाटत नाही. पण आज सखीला इंटरव्ह्यूला जायचं असतं. उठवावं तर लागणारच होतं सखीला. आईचा नाईलाज होता. सखी बाळ उठ, बघ तरी घड्याळात किती वाजलेत ते. उठतेस ना बाळा? सखी उठायचं नावच घेत नव्हती म्हणून आईच बोलते, बरं राहू देत, नको उठूस, झोप तू. पण आज तुला इंटरव्ह्यूला जायचं आहे ना? राहू देत, नको जाऊस. इथून पुढे तर इंटरव्ह्यू द्यायचेच आहेत. आज नाही गेलीस तर एवढा काय फरक पडणार आहे? इंटरव्ह्यू शब्द आईच्या तोंडातून ऐकून सखी गडबडून जागी होते. ती डोळे चोळत उठून बसते. आई thanks, thank you so much. बरं झालं आई तू मला उठवलंस, नाहीतर मी कुंभकर्ण झोपूनच राहिले असते. आई बोलते, सखी मी आई आहे तुझी. मला नेहमीच काळजी असते तुझी. मला thanks बोलण्याची काही गरज नाही. सखी मी काय म्हणते माझं ऐकशील का? तुला एवढ्या लवकर नोकरी करण्याची काय गरज आहे? तू तुझं शिक्षण पूर्ण कर पहिलं, त्यानंतर जॉब शोध. कॉलेज जॉब दोन्ही करताना तुझी खूप दगदग होईल. आई सखीला समजावण्याच्या सुरात बोलली. सखी बोलते, आई कॉलेज होईलच गं माझं. तू नको जास्त टेन्शन घेऊस. पण आपल्या सर्वांच्या खर्चाचा भार एकट्या बाबांवर येऊन पडतो. त्यांच्या जीवाची दगदग मला पाहवत नाही आई. मी मोठी मुलगी म्हणून जॉब केला तर तेवढीच बाबांना मदत होईल. सखी तू बोलतेस ते पटते मला, पण यामुळे तू अभ्यासात मागे पडलीस तर? आत्ता थोडे पैसे कमवण्याच्या नादात भविष्याचं नुकसान झालं तर? आई तू नको गं माझ्या अभ्यासाचं टेन्शन घेऊस. मी नाही राहणार मागे. आणि जॉबचं बोलशील तर खरंच मला जॉब करायचा आहे. नको गं सखी, माझं मन नाही तयार होत तरीही तुला जॉबला एवढ्या लवकर पाठवण्यासाठी.
आई ऐक ना, जॉब जमला करायला तर कंटिन्यू करेल, नाहीतर सोडून देईल. आता प्लीज आणखी विषय वाढवू नकोस तू. बघतेस ना माझं शिक्षण, पल्लवीचे शिक्षण, पल्लवी सखीची छोटी बहीण. सर्व घर खर्च बाबा एकटे बघतात. मला खरंच वाटतं की मी थोडा तरी त्यांना हातभार लावला पाहिजे. आईला समजावत सखी आईच्या कुशीत शिरते. आई बोलते, सखी तू ठरवलंच आहेस तर ठीक आहे. शेवटी आईने हात टेकले सखी पुढे. आई माझ्या आवडीचा नाश्ता बनवशील प्लीज आज? आई बोलते, हो बाळा, तू ये खाली तयार होऊन, मी नाश्ता रेडी ठेवते. पिवळ्या रंगाचा पंजाबी ड्रेस घालून सखी हॉलमध्ये येते. आईने इडली चटणी बनवलेली असते आज. काय चव आहे गं आई तुझ्या हाताला. आईच्या हातचा नाश्ता खात सखी आईची स्तुती करते. आई बोलते, बस बस पुरे, माझी तारीफ खूप झाली. खा सावकाश नाश्ता. सखी बोलते, आई मी इंटरव्ह्यूसाठी निघाले. पण माझ्या मनात खूप भीती भरली आहे. होईल ना गं माझी इंटरव्ह्यू ठीक आई? होईल गं बाळा चांगला इंटरव्ह्यू तुझा. नको तू एवढा इंटरव्ह्यूचं टेन्शन घेऊस. माझा आशीर्वाद सदैव आहे तुझ्यासोबत. नको घाबरूस इंटरव्ह्यूला. चल आवर पटकन, वेळेत जा. इंटरव्ह्यूला जाताना आईच्या पाया पडून देवाचा आशीर्वाद घेऊन सखी घराबाहेर पडते. ठरल्याप्रमाणे तिची मैत्रीण सानिका तिच्या अगोदरच बसस्टॉपवर पोहोचली होती. सानिका छान जीन्स टॉपमध्ये आलेली. समोरून येणाऱ्या सखीला पाहून सानिका तिचा हात डोक्यावर आपटत बोलते, अरे देवा. तशी सखी तिच्या जवळ येऊन तिला विचारते, काय झालं? मी बरी नाही दिसत का? अगं तू बरी दिसतेस, पण आज तरी जीन्स टी शर्ट असं घालायचं होतंस ना. मी सांगितलं होतं ना तुला काल. तरी तुझं आहे तेच खरं. आता तुझ्या पंजाबी ड्रेसकडे बघून तुला तिथे जॉब नाही मिळाला तर? मान्य आहे सखी, मला ड्रेसमध्ये तुझं सौंदर्य अधिक खुलून दिसत आहे. पण आज आपण कॉलेजला नाही तर इंटरव्ह्यूसाठी चाललो आहे. हो गं, कळतंय मला सानिका. पण तुला माहिती आहे ना मला जीन्स टी शर्ट असे कपडे घालण्याची सवय नाहीये ते. मला पंजाबी ड्रेसमध्येच खूप कम्फर्टेबल वाटतं. सखी ड्रेस व्यवस्थित करत सानिकाशी बोलते. आज रुद्राय खूप संतापला होता ऑफिसमध्ये.
समीर आपल्या हातून डील जाऊच कसं शकतं? आपल्या कंपनीलाच मिळायला हवं होतं डील. मला सर्व डिटेल्स हव्या आहेत डील्सविषयी. रुद्रायच्या कंपनीला डील मिळाले नाही ही गोष्टच रुद्रायच्या पचनी पडत नसते. त्यामुळे रुद्राय जळत्या आगीप्रमाणे भडकला होता. त्याच्याच ऑफिसमध्ये इंटरव्ह्यूसाठी सखी यायला निघाली होती तिच्या मैत्रिणीसोबत. होईल का सखीचा इंटरव्ह्यू? आणि झालाच सखीचा इंटरव्ह्यू तर सखीला रुद्रायच्या ऑफिसमध्ये जॉब मिळेल का? पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. कथा आवडल्यास लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.